हा हा दळवी कुटुंबियांकडून बापू रासकरांसाठी तीन हजार रुपये. काय अहो ऐका की, चुलत्याला दिलं काय पुतण्याला दिलं काय? ताटीतलं वाटात आणि वाटीतलं ताटात पडलं. हा हा चुलते पुतणेच आहेत दोघं पण. सगळे जर खाली बसून घ्या, सर्वांना विनंती आहे, कडेला फक्त बसणारे जपून बसा. दोन्ही पायाला निक्याप लावलेले बालारफीक शेख आता मच्छिंद्र आखाड्याला सराव करतात. गोरख वांजळे पैलवानांचा पट्टा आहे आणि हर्षद सदगीर आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाला सराव करतात. एकोणीसशे नव्याण्णव सालचे अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा. बालारफीक शेख जालना अधिवेशनाला महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली, अभिजित पैलवानला पराभूत केलं आणि हर्षद सदगीर पैलवानांना बालेवाडी अधिवेशनाला शैलेश शेळकेला पराभूत करून महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली. आणि या हर्षद सदगीरला महाराष्ट्र केसरी बरोबर सुद्धा शिवछत्रपती पुरस्कार आहे आणि अनेक वेळा राष्ट्रीय स्पर्धेमधला पदक विजेता आहे. बापू, एक वैशिष्ट्य महाराष्ट्रातल्या कुस्तीचं, मध्यंतरी ते बंद झालं होतं. महाराष्ट्र केसरी झाला की पैलवान थांबतो, हा समाज चंद्रहार पाटलांनी खोटा ठरवला आणि अनेक वेळा लढले. परत ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले नरसिंग यादव पैलवान, विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले आणि अनेक पैलवान महाराष्ट्र केसरी नंतर लढायला लागले. पण राष्ट्रीय स्तरावरती कंटिन्युअसली पदकं या महाराष्ट्राला खुल्या गटामध्ये एकशे पंचवीस ला फ्रीस्टाईल आणि ग्रीकोरोमनला ज्यांना मिळवून दिली असा हा सदगीर पैलवान. कोंबाळणे नावाचं गाव आहे अकोले तालुक्यात, नगर जिल्ह्यामध्ये. कधी गावाला गेलं तर लक्षात येईल तुम्हाला, अत्यंत डोंगराच्या आतमध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगेत गेल्या वर्षी मी गेलो होतो, अर्धा तास नाना फिरून फिरून तिथंच यायचो, असं गाव आहे. पण त्या गावामध्ये दोनशे अडीचशेच घर आहे सतीश भाऊ, पण गावामध्ये दोन चार कलेक्टर आहेत, पद्मश्री पुरस्कार विजेता राहीबाई पोपेरे त्यांच्याच घरातल्या. आणि हा हर्षद सदगीर पैलवान, टाळ्या होऊन जाऊ द्या त्यांच्यासाठी. आणि बालारफीक शेख धर्मानं मुसलमान, कुणाचा धर्म असा चार चौघात सांगू नये, जात सांगू नये. महाराष्ट्र केसरी होण्या अगोदर त्या पिता पुत्रानं त्या पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घातलं, माझा पोरगा महाराष्ट्र केसरी होते, आळंदी ते पंढरपूर वारी करल. आणि बालारफीक शेख महाराष्ट्र केसरी झाले. आळंदीपासून पंढरपूरपर्यंत बापल्याक जात होते. टाळ्या करा त्याच्यासाठी. धर्म कधी आडवा येत नाही तुमच्या भक्तीला. लाल माती हाच धर्म आणि कुस्ती हीच आमची जात आहे असा मानणारा हा बालारफीक शेख. पायाचा घुटना मानेवरती टेकवलेला आहे. एकशे दहा किलोचा घुटना आहे तो. तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे.
पोपळे पाटील परिवाराकडून सर्व पंचांसाठी प्रत्येकी पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस माझ्याकडे जमा आहे.
अहो लय बक्षीस आहे. आंबेगाव आंबेगाव आहे, हापूस आंब्यासारखं आंबेगाव आहे.
वा,
फक्त कुस्ती आम्ही म्हणाल त्याच्यावर, पैसे तुम्ही म्हणाल त्याच्याबद्दल.
असं कुस्तीवरती प्रेम करणारे आंबेगावची मंडळी, व्हॉलीबॉल टीम,
व्हॉलीबॉल वाले माघारी जाहीर करतो, या कुस्तीला व्हॉलीबॉल वाल्यांचे पाच हजार रुपये. टाळ्या वाजवा. निकाली झाली तर संतोष बापू ताटे यांच्याकडून पाच हजार रुपये. आता शेवटची कुस्ती आहे,
दळवी बंद बापू, दळवी बंधूंचे दहा हजार रुपये
इकडे घ्या.
आणि माऊली मांगडे वस्तांचे मगाचे आणि माऊली मांगडे वस्तादांनी त्यांचं दहा हजार रुपयाचं पाकिट दिलेलं आहे.
अभिनंदन आहे. मागल्या वेळेस हातात पैसे मावत नव्हतं.
टाळ्या वाजवा माऊली मांगडे वस्तादांसाठी, त्यांचेही दहा हजार रुपये आहे.
बाप रे बाप.
अशी कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी.
अहो इकडची व्हॉलीबॉल वाली काय ढिली पडत नाही. त्याला म्हणायची की एका मिनिटात पाचशे पाचशे काढून पाच हजार जाईल.
हा निलेश, सगळ्या पंचांचे देऊन टाका. हा, धन्यवाद. अशी कुस्तीवरती प्रेम करणारी मंडळी.
एक सांगतो, पैलवान नक्की कमी आहेत, पण पैलवान की मोठी झाली पाहिजे, यासाठी ताकदीने शिगाव परत.
बापू, बऱ्याच जणांना व्हॉलीबॉल ग्रुप व्हॉलीबॉल ग्रुप लक्ष देत नाही. या आंबेगावची व्हॉलीबॉलची नाना खूप चांगली टीम आहे. त्या टीमचे सगळे सदस्य तिकडे साऊंड तिथे बसले तर हातवर करा, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या जोरात. अरे बाप रे बाप, ओ! अरे बाप रे बाप, हर्षवर्धन सदगीर विजय झाला.
हो.